नमस्कार, Sonali Umte यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रिंगला कसं कापड लावायचं. मी ही रिंग खराब होऊ नये म्हणून रिंगला रिंगला चिकटपट्टी लावून घेतलेली आहे, चिकट टेप ब्लॅक कलरची, ह्याला पण आणि ह्या रिंगला पण. आता रिंगला आपण कापड लावून घेऊया. कापड असं ठेवायचं. हे माझं ह्याचं कापड आहे, सिलिक सिलिकचं आहे, सिलिक कॉटन मिक्स. तुम्ही कॉटनचं किंवा सिलिकचं ठेवू शकता. ही पहिले ह्या रिंगवर कापड हातरून घ्यायचं, मग ही दुसरी रिंग त्याच्यावर ठेवायची. असं थोडं रिंग दाबत घ्यायची एकावर एक. असं दाबून झाले का कापड थोडं नॉर्मल खेचायचं.
मारेन मी आज सांगते, बस शांत आहे तुझी. हम्म, तू किती बरोबर बोलतेस बरं. कधी तिकडे तिथं वरती अगं तुला लय शाळेला.
अशा ह्या अशा लाईनी राहिल्या नाही पाहिजेत. असं कापड खेचून घ्यायचं स्ट्रेटमध्ये. जर लूज वाटत असेल तर इथं स्क्रू टाईट करून घ्यायचा आणि आणखी थोडं खेचून घ्यायचं.
कोण काय करतो?
आता हा स्टँड फिक्स झालेला आहे. आता त्याच्यावर आपण रिंग ठेवून घेऊया. ह्या अशी रिंग टाईट बसली पाहिजे. निडल अशी चार बोटात फिरवायची. अशी निडलला आधी धागा गुंडलून घ्यायचा आणि अशी चार बोटात फिरवायची अशी.
नाही अजून किती वर्ष झाले? कशासाठी आली होती?
हा जरी थ्रेड आहे, चारशे बत्तीसचा आहे. आणि ही गाठ अशी मारायची, एक दोन तीन चार पाच सहा, सहा सात राऊंड घेतले का हा धागा यातून काढून घ्यायचा.
कृष्णा.
अशी गाठ झाली पाहिजे.
अशी गाठ झाली की हे ही गाठ ह्या बोटात धरून हे असं ही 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 गाठ ह्या अंगठ्याच्या आणि ह्या मधल्या बोटात पकडून घ्यायची आणि ह्या बोटाला हा धागा गुंडलून इथून घ्यायचा. धागा खाली सोडायचा, हे असं खालून घ्यायचं. सुई खाली टाकली, धागा वरती आला.
कोण?